City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
काटोल अर्जुन नगर येथे संविधान दिवस संपन्न. अर्जुन नगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती अर्जुन नगर महाराष्ट्र शाहीर परिषद शाखा काटोल व बार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारला अर्जुन नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सकाळी ठीक साडेनऊ वाजता संविधान दिवसाचा कार्यक्रम घेण्यात आला. स्मारक समितीचे अध्यक्ष प्रभाकर ढोके, बार्टी काटोल तालुका समतादूत मोहन पांडे व तानबा सिंगारे यांनी पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केले. बार्टीचे समतादूत काटोल तालुका मान्य श्री मोहन पांडे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाचे संविधान दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसात लिहून पूर्ण केले. त्यामध्ये तीनशे पंच्याण्णव कलम नऊ परिशिष्ट आहेत. म्हणून देशात स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, हक्क व धर्मनिरपेक्षता हे सर्व नागरिकांना मिळाले आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास ला राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना संविधानाचे पुस्तक देण्यात आले. हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारत देशाने स्वीकारले. म्हणूनच संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. तेव्हा गायिका आशा मेंढे यांनी गीत गायनातून संविधानाचे महत्त्व पटवून दिले. उपस्थित केशव धवराळ, मधुकरजी बेहेणिया, आत्मराम टेकाडे, तुकाराम रोशन खेडे, पुरुषोत्तम गजभिये, गायिका यशोधरा देशभ्रतार, पंचफुला मेश्राम, ललिता निकोसे, सुलोचना गजभिये, लता कांबडी, नानू महल्ले, भारती खोब्रागडे, सुषमा पाटील, गायिका शशिकला शिंगारे, द्रौपदा ढोके, सुनीता भुजाडे, मंदा शृंगारे, राधिका रेवतकर, अलका देशमुख यावेळी महिला व पुरुष उपस्थित होते. संचलन तुकाराम शृंगारे तर आभार रितेश कुमार सिंगारे यांनी मानले.